वा, एक नंबर ढेंग्या लागलेला आहे. आंगर बघा कसला आहे त्याचा, कडक एकदम काम 25. बघू शकता कसला ढेंग्या आहे. तुम्हाला व्हिडिओ मध्ये बारीक दिसत असेल पण हा भरपूर मोठा आहे.
हाय हाय.
ये!
ये जोड आलाय, जोड झांगाट हाय.
झांगाट आहे?
झांगाट आहे.
ए झांगाट बघा, झांगाट काढलेला आहे.
झांगाट.
हा एक नंबर, तवा ढेंग्या काढला ना. आम्ही नेहमी बघतो ब्लॉग मध्ये, हा सर्वेश भोईरचा अड्डा आहे. नंबर या काला घालवला. तो बघा, हा, एक नंबर बघा, पुन्हा एकदा काढलेला आहे सर्वेश भोईरने. आज काय खरा नाही, बाला बरेच दिवसांची आलाय आणि दाईना उडवणार बहुतेक आज. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो होतो आम्ही चिंबोरी पकडणारा आणि बघू शकता उदान एकदम मोठा आहे आणि हा उदान आहे होलीचा. आणि आज बालाला घेऊन आलोय आणि बालाचे पेपर आजच झालेले आहेत. तर बाला, चिंबोरी भेटतील का नाही आपल्याला?
100%. आपण 52 पगोले आणलेले आहेत आणि मनोज भोईर, आशिष भोईर, पदोस भोईर, Vinay Kadu, प्रणित भोईर आणि सर्वेश भोईर आम्ही आलेलो आहेत. आज 100% चिंबोरी.
तर बघा आज सगळं हुकमी बादशाह आलेले आहेत खाडीत.
आणि आशिष भोईरने चिंबोरा काढलेला पण आहे. दाखव चिंबोरा.
घे चल इकडे, त्याला जाऊन येऊ दे. तर मित्रांनो, आज आम्ही बऱ्याच दिवसातून आलेलो आहोत आणि चिंबोरी भरपूर भेटतील. आणि मी याच्या अगोदरच भावानी पगोळ्या टाकून घेतल्या होत्या. तर बघू शकता भावानी केलेल्या आहे.
कोणी झालेली आहे आपली बारीकशी पद्धतशीर आहे.
आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आता डायरेक्ट तुम्हाला चिंबोऱ्या काढायला जाऊ तेव्हाच दाखवतो.
20 minutes later.
तर मित्रांनो, 20 मिनटं झालेले आहेत. आता चाललो आम्ही पगोल्या उकवायला. आता बघा किती चिंबोऱ्या भेटतात आम्हाला. बरेच दिवसाचे आम्ही बऱ्याच दिवसातून आलेलो आहोत. बघू आज किती चिंबोरे भेटतात. तर पगोल्या उकवायची सुरुवात केलेली आहे मित्रांनो. बघू आता भवानीला काय भेटतोय आम्हाला, नाही काय. तर मित्रांनो, बोनी झालेली आहे आणि यावेळेला आम्हाला जुडवा लागलेला आहे.
मी आशिषच्या सोबत गेलो होतो पगोल्या उकवायला. प्रदोष भावाने काढला तिथपर्यंत. ए सावकाश सावकाश सावकाश.
खाली टाक, खाली टाक अजून त्याचे.
अरे थांब थांब थांब.
दोन्ही पारले.
थांबस थांबस थांब थांब थांब. नाही, हाय हाय हाय, घे हाय घे तू का.
तो पारला, एक गेला.
श. तर व्हिडिओच्या नादात एक चिंबोरा आमचा खाली पाडला. बघू शकता भावाची धडपड चालू आहे. तो बघा काढला, शेवटी गेलेला काढला. ए हा, हे बघा एक नंबर. या काढला, घालवला घालवले.
ए हाय हाय हाय
हाय हाय बघ, दादा, दादा. हाय हाय बघ.
हाय हाय. ये काढलं, ये, ये.
ए काढला काढला, शेवटी भेटला का नाही? हा आमच्या हातातून जातच. तर बघू शकता हुकमी बादशाह असा आशिष भोईर काढला का ना शेवटी?
आहे चिंबोरा.
हाय.
ये ये.
कुर्ली आहे, कुर्ली आहे.
भेटलाय चिंबोरा.
कुठली आहे?
कुर्ली मस्त की भरलेली आहे आणि पाला पण आलेला भरपूर यावेळेला.
आपली मागच्या वेळी गेलेली कुर्ली आली हो.
हा बरोबर, मागे बोललो होतो कारण आमच्या इथून गेलो होतीत ना, भेटले आज आपल्याला. आज सर्वेश भोईर आलेला आहे, हुकमी बादशाह.
हाय हाय.
ये
ये जोड आलाय, जोड झांगाट आहे, झांगाट आहे, झांगाट झांगाट
झांगाट आहे. ए झांगाट बघा, झांगाट काढलेला आहे.
झांगाट लागलाय,
1 7 2.
झांगाट लागलाय. बाकी बांधा पण.
झंगाट झंगाट.
खाल्ली खाली भांडण एक्सपर्ट आहे बाबा.
हा चला चला.
हा एक नंबर.
भाऊ तू मग काय बोललो मी?
नाही नाही, पगोली बरोबर नाही.
तो बघा हा. अरे कुर्ली गेली, दोन आले होते पण एक पाडला.
कुर्ली गेली.
ठीक आहे चला, नशीब नव्हते. पगोली फाटलेली आहे बहुतेक आपली कुठेतरी.
हा वरती कमी होत होती.
जाईत ना तिच्याशी आपल्या तुमच्या.
ठीक आहे चला, पडले तर पडू दे. अजून अशा बहुतेक चिंबोऱ्या भेटतील आणि आज जातील पण अशा.
चिंबोरा 100% लागली.
बघूया, आशिष भोईने गॅरंटी दिली आहे चिंबोरा लागेल म्हणून.
हाय नाही.
कुर्ली आहे, बाई आहे, बाई आहे मस्त भरलेली. त्याचा अंदाज आहे आपला.
आशिष भोईरचा अंदाज बघा, 100% लागेल बोलला पण लागलीच. वा, एक नंबर ढेंग्या लागलेला आहे. <laughs> कडक कडक ढेंग्या. भांगर बघा कसलं आहे त्याचं, कडक एकदम. काम 25. बघू शकता कसला ढेंग्या आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये बारीक दिसत असेल पण हा भरपूर मोठा आहे.
आशिष भाई घे.
आ
धर, नेशील का तरी?
आशिष भोईर.
काढला बघा, बारक्या साईजचा आहे.
लांब आहे का? कुर्ली लागेल इथे, कुर्ली.
बघू, आशिष भोईरने वादा दिलेला आहे, कुर्ली लागेल इथे. काय होते बघूया, कुर्ली आहे का कुर्ला आहे.
गेला खाली होता, खाली होता, खाली खाली होता.
गेला. <laughs>
ती काय खाली बोकी होती बघ.
लुलू चालेल.
खालची काय होता?
साईडला टाक, साईडला टाका.
जाऊ दे, चला भेटेल परत आपल्याला तो.
हा.
खालची नांगा आलत डायरेक्ट कांडव अशी तर नांगांचं आला होता.
<laughs>
काढला काढला ना, काढला का नाही?
हा एक नंबर तवा ढेंग्या काढला ना. मी नेहमी बघतो ब्लॉग मध्ये, हा सर्वेश भोईरचा अड्डा आहे आणि हा तो सर्वेश भोईर. पेपर झालेले आहेत आजच त्याचे, पण काम काढला त्याने. बघू शकता किती मोठा ढेंग्या आहे.
आई जाऊ दे, करपवली वास आई हे आशिष
<laughs> खैकोर हा बघू शकता किती प्रयत्न आहेत.
ए
मूर्ती छोटी पण कीर्ती महान असा आमच्या गावातला सर्वेश भोईर.
कारायला लागेल चिंबोरा.
तो बघा, एक नंबर बघा, पुन्हा एकदा काढलेला आहे सर्वेश भोईरने. आज काय खरा नाही, बाला बरेच दिवसांची आलाय आणि दाईना उडवणार बहुतेक आज. नाही काय भेटला या वेळेस.
नाही काढला आपलं.
हा छोटा भीम काढलेला आहे, छोटा भीम.
हे मीडियम साईज आहे, छोटा
मीडियम साईज, सॉरी भावांनो, कारण मीडियम साईजचा आहे, छोटा भीम नाही भेटला असा स्वतः आशिष भोईर बोलतोय.
आपण काढला ना आता सुरुवात.
हा बरोबर आहे. सर्वेश भोईरने पण काढलेला आहे.
सर्वेश भोईर यांचा अड्डा आहे.
सर्वेश भोईरच्या अड्ड्यावर आज खैराट आहे, कारण सर्वेश भोईर स्वतः आलेला आहे. कोयता खोशीचा मालक सर्वेश भोईर.
तो बघा पुन्हा एक काढलेला आहे. हा बारक्या साईजचा आहे, पण घेऊया चला पटापट.
हा तिथे बघून
बघू शकता आज किती मंडळी आहे आपल्या सोबत. सप्ताह उठलेला आहे आमचा. आणि आज बघा किती पोरं खाडीत आलेले आहेत. नाही काय भेटला या वेळेस, तर अशी जरा जागा चेंज करतोय. हा एक नंबर, बघू शकता कसली चिंबोऱ्याची कॅच घेतली आहे. शेवटी तो मनोज भोईर आहे.
काढला कुर्ला रे.
बघितलाच नाही तुम्ही कसा घेतलाय त्याला. बघा सर्वेश भोईरने कसा अड्डा काढलेला आहे, भुयारी मार्ग. नाही काय भेटला, ठीक आहे, नेक्स्ट टाइम काढू. बारीक साईज
ती बघलीच नाही. मेन अड्डा
भेटलेला आहे, मीडियम साईजचा आहे. सर्वेश भोईरचा अड्डा आज फॉर्मला आहे.
आहे काय?
बघू शकता या मोरीमध्ये टाकलेली, बघू शकता या मोरीच्या इथे टाकलेली आम्ही
एक काम कर, उघडीवरचे दोन पगोले,
हा
पगोली, पण
उघडीवरचे दोन पगोले हाण जा.
धर.
सक्सेस झाला आपला प्लॅन. बघू शकता परत प्रदेश भोईर तिथं टाकते पगोली, किती जवळ टाकले होते बघा, तरी चिंबोरा लागला आपल्याला. त्या पगोल्या या साईडला टाकलेल्या आहेत, 3 का 4 पगोल्या आहेत फक्त इकडे. बघू आता किती लागतात या साईडला तर.
आणि चला बघू शकता.
हा काढलाय, बारक्या साईजचा आहे.
ये.
त्या साईडला प्रदोष भोईरने पण काढलेला आहे. कुर्ला भेटलेला आहे पुन्हा.
हा इकडे त्याला व्हिडिओ मध्ये दाखव. ये इथे ये.
बघू शकता मच्छर फुल आहे. बाबा बाबा मच्छर बघा, घाम फोडील एखाद्याला.
फुल
तर दाखवतो तुम्हाला आम्हाला पहिले पालवणीला किती चिंबोरी भेटलीत ती.
बघू शकताय आम्हाला फटाक्यांची माळ भेटलेली आहे, फटाक्यांची माळ. आणि बादलीमध्ये पण आहे, दाखवतो तुम्हाला.
बादलीमध्ये पण आहेत 5-6. आता या पटापट बांधून घेऊया चिंबोऱ्या. अर्धे मेंबर आपले गेलेत पगोल्या उकवायला, कारण आज आम्ही 6 जण आलो आहोत बरोबर सगळेजण. आता बांधून घेऊया चिंबोऱ्या. मगाशी लागलेला तो मोठा बांधून घेतोय सर्वेश भोईर. हा एक नंबर कडक साईज आहे एकदम.
20 minutes later.
तर मित्रांनो 20 मिनिटं झालेले आहेत. आता चाललो आम्ही पगोल्या उकवायला. हा एक नंबर कडक साईज, कडक साईज काढलाय प्रदोष भोईरने दानक्या.
कुठली हा.
Pack system.
बघा जुगाड आखाना आणलाय बरोबर. तर बघू शकता लोकेशन कसा आहे, एकदम खतरनाक. पुलावरून जायला लागतोय आणि पूल पण एकदम जुन्यातला आहे.
काढला ना,
हा काढला शेवटच्या पालवणीला आणि बॉटल पण आलेले आहे फ्री आपल्याला. तर बघू शकता मीडियम साईजचा. आणि आज आम्ही गठेराव आलेलो आहोत. लोकेशन बघू शकता, गाड्या जातात इथे.
100% आहे.
तो बघा काढला ना.
सांगितलं ना 100% आहे.
हा सर्वेश भोईरचा अड्डा आहे शेवटी.
सांगून
हा एक नंबर काढलेला भावाने. येऊ दे येऊ दे येऊ दे. सर्वेश भोईरच्या अड्ड्यावर काढलाय सर्वेशनेच. चला पगोल्या पण आता काढायची सुरुवात केलेली आहे. बस झाली आता आपल्याला. त्यांनी सांगितलं आता इथे भेटेल चिंबोरा आणि काढलाच.
काढला ना लगेच.
हो एक नंबर. तो बघा ढेंग्या कसा आहे बघा, कडक.
सांगून काढला ना.
मगाशी गॅरंटी दिली होती भावाने इथे भेटेल म्हणून, बघा काढलाच शेवटी.
भेटलेला आहे पुन्हा, मीडियम साईजचा आहे. बाला घे.
काढलेला आहे सगळ्या.
मीडियम साईजचा काढलेला आहे कुर्ला. तर सर्वे आज तुझा जरा अड्डा आम्हाला लकी आहे.
हे आहे ना बाबा तिथे.
बघू शकता सर्वेश भोईर आहे म्हणून आम्हाला जास्तच भेटतात. आणि नेहमी आम्ही बोलतो सर्वेच्या अड्ड्यावर काय नाही भेटत, पण आज भेटली आम्हाला.
बस.
तो बघा एक काढलेला आहे,
वापरला बघ.
मीडियम साईजचा आहे. आणि शेवटची पगोली होती आपली. तर पगोल्या काढून घेतल्या आम्ही आणि आता घास सोडून घेऊया पटापट आणि मग शेवटला तुम्हाला दाखवतो किती चिंबोरी भेटलीत ती. तर मित्रांनो बघू शकता किती चिंबोरी भेटलीत आज. आणि अर्धी या टपात आहेत. तर आज बालाला आणला होता सोबत आम्ही. तर बाला बघा पहिल्यांदा आला होता बाला आपल्यासोबत आज चिंबोऱ्यांना
तर आज आपल्या चॅनलला लाईक करा, नवीन असेल तर यूट्यूबवर सबस्क्राईब करा आपल्या Vinay Kadu YouTube चॅनलला.
चॅनलला.
Bye bye.
भेटू अशाच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत टाटा, आंब्याचा बाटा, बाय बाय.